दिक्षीतील आदिवासी तरुण राहूल अलबट याच्या संशयास्पद मृत्यूबद्दल ओझर पोलीस स्टेशनवर मोर्चा. दिक्षीतील शेतमजूरचा संशयास्पद मृत्यू झाला. शेतमालक या जबाबदार असून ॲट्रॉसिटी कायद्याखाली सखोल चौकशी करून मानसिक त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल कठोरात कठोर शिक्षा व्हावी, यासाठी सामाजिक कार्यकर्ते रविभाऊ शिरसाट व प्रशांत डेंगळे यांच्या नेतृत्वाखाली ओझर पोलीस स्टेशनला आदिवासी पीडित कुटुंबासमवेत मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी, तपास अधिकारी कोल्हे सर यांना निवेदन देण्यात आले. मोर्चात मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव सहभागी झाले होते.
टर्ले मळा या ठिकाणी अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. माणुसकीला लाज वाटावी असं टर्ले कुटुंबियांनी या अलबाड कुटुंबियासोबत केलेलं आहे. एकोणीस वर्षीय तरुण राहुल निवृत्ती अलबाड हा वेठबिगारीसाठी ब जबरदस्ती उचलून घे घेऊन जाण्यात आलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी काम करावं, आजारी असताना सुद्धा त्याला मारझोड झाली आणि त्याला विष त्याच्यावर विष प्रयोग करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आम्ही आमचा शासनावर पूर्णपणे विश्वास आहे, त्यामुळे आम्ही अगदी शांततेच्या मार्गाने त्याच्या कुटुंबियासोबत आज ओझर पोलीस स्टेशन येथे एक निवेदन देण्यात आलं होतं की अशा समाजकंटकावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याचप्रमाणे येत्या चोवीस तासात त्यांना अटक करण्यात यावी, नाहीतर जे काही वेगळे मार्ग आहेत, मग तो मूक मोर्चा असो किंवा त्याचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम या ठिकाणी करण्याचा असो, असं आम्ही शासनाला नम्र निवेदन केलेलं आहे.